देश मेरे, देश मेरे, मेरी
रस्ते, इमारती आणि पूल विकासाचे पहिले पाऊल. विकासाची ही व्याख्या आपण सहजच करतो. मात्र हा विकास करायचा कोणी? राजकीय पुढाऱ्यांनी का तुम्हा आम्हा सर्वांनी? होय, रखडलेल्या आणि होणाऱ्या विकासाचे पाईक आपणच आहोत. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या देशात आपणच आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असतो. एरवी हक्क आणि अधिकारासाठी रस्त्यावर उतरणारे आपण आपल्या जबाबदाऱ्यांपासून का दुरावतो? हा देश घडवण्याची जबाबदारी संसदेतील त्या नेत्यांचीच नाही, तर तुम्हा आम्हा सर्व मतदारांची देखील तितकीच आहे. या मातीच्या अभिमानासाठी, लोकशाहीच्या सन्मानासाठी तर येत्या 26 एप्रिल 2024 रोजी मतदानरूपी अधिकाराचा वापर करा नवभारताच्या निर्मितीसाठी. आपले एक मत या देशाची दिशा ठरवते, तर आशा आकांक्षा पल्लवित करते. ढिगभर समस्यांचा बोटभर उपाय. जागृत ठेवा तुमचे ध्यान आणि कान. येत्या 26 एप्रिलला हक्काने करा आपले मतदान.